राज्य परिवहन महामंडळाच्या पांढरकवडा आगारात पाच नवीन बसेस दाखल झाल्या आहेत. या पाच बसेसचं लोकार्पण यवतमाळच्या पांढरकवड्यामध्ये आर्णी विधानसभा मतदारसंघाचे आमदार प्राध्यापक राजू तोडसाम यांच्या हस्ते करण्यात आलं. नागपूर येथील हिवाळी अधिवेशनामध्ये पांढरकवडा आगाराला नवीन बस देण्याच्या मागणीसाठी आमदार तोडसाम यांनी पाठपुरावा केला. अखेर या पाठपुराव्याला यश येऊन पाच नवीन बसेस पांढरकवडा आगाराच्या ताफ्यात दाखल झाल्यात. नवीन पाच बसेसचा लोकार्पण सोहळा पांढरकवडा बसस्थानकामध्ये घेण्यात आला. आर्णी विधानसभा मतदारसंघाचे आमदार प्राध्यापक राजू तोडसाम यांनी बसेसचं पूजन केलं व स्वतः बसच्या स्टेअरिंगवर बसून बस चालवीत नवीन बसेस प्रवाशांच्या सेवेत दाखल केल्यात. यावेळी पांढरकवडा आगार व्यवस्थापक विशाल काकडे, चेतन पडोळे यांच्यासह आगारातील चालक, वाहक व प्रवासी हे उपस्थित होते.